KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
आपण सर्वजण, आपल्या सर्वांना कल्पना असेल, ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्या संपूर्ण जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात देखील अतिवृष्टी झाली. आपले जे मुरुम मंडळ आहे, महसूल मंडळ, यात देखील अतिवृष्टीची नोंद झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये पिकांचं नुकसान असेल, जमिनीचं नुकसान असेल, घर पडझड असेल किंवा जनावरे मयत झाली, बऱ्याच मोठ्या प्रमाणात जीवितहानी आणि वित्तहानी झालेली आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने जे काही मदतीचे निकष ठरवले होते त्या सर्व पंचनामे असतील, त्याची यादी तयार करणं असेल किंवा त्याच्या फोटो घेणं असतील किंवा जी काही प्रोसिजर आहे, जी काही कार्यपद्धती आहे ती पूर्ण प्रक्रिया पार पाडून आमचे तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, या सर्वांनी आणि आपल्या सर्वांनी सहकार्य केलं. या आपत्तीच्या काळामध्ये आपण सर्वांनी धैर्य दाखवलं, संयम दाखवला आणि याच्यातूनच आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्यात की बाबा आता माझ्या माहितीप्रमाणे इथे गेल्या दहा ते पंधरा वर्षामध्ये चौचांकी पाऊस पडला, एवढा पाऊस गेल्या एक दहा ते पंधरा वर्षामध्ये कधी पडला नव्हता. अशा अभूतपूर्व परिस्थितीमध्ये सर्वांनी प्रशासनाला सहकार्य केलं आपण आणि शासनाने जे काही मदत देय केलेली आहे त्या मदतीसाठी जे काही आमचे जे काही ग्राउंड लेवलचे जे काही कर्मचारी आहेत त्यांनी देखील चांगली मेहनत घेतली आणि आज आपल्याला त्याचे धनादेश वाटप करण्यात आले. त्यामध्ये शरण पाटील साहेबांचा, भैया साहेबांचा पण पुढाकार आहे. त्यांनी पण सतत प्रशासनाशी संपर्कात राहून किंवा आपली जी काही ग्रामपंचायत असेल, आपले सरपंच असतील किंवा आपले नगरपालिकेचे जे कोणी कर्मचारी असतील, अधिकारी असतील किंवा जे काही ग्रामस्थ, सर्वांनी देखील याच्यामध्ये प्रशासनाशी वारंवार संपर्क करून फॉलोअप घेऊन या गोष्टी या प्रशासनाच्या कामामध्ये हातभार लावला. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे देखील आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
अतिवृष्टीमुळं मुरुम मंडळामध्ये, मुरुम शहरामध्ये प्रचंड नुकसान त्या काळात झालेलं आहे आणि प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार साहेब आहेत, आम्ही होतो. प्रत्यक्षात आपण शहरामध्ये, परिसरामध्ये आपण पाहणी दरम्यान बघत होतो की प्रचंड नुकसान या अतिवृष्टीमुळं आपल्या मंडळामध्ये, तालुक्यामध्ये की कधी मला वाटतं पंचवीस वीस वर्षामध्ये असं कधी झालं नव्हतं. एवढा प्रचंड पाऊस आपल्या या महिनाभरामध्ये आपल्या या मंडळामध्ये, आपल्या तालुक्यात आणि मरा-, सबंध मराठवाड्यामध्ये फार प्रचंड नुकसान झालं होतं. त्यावेळेस आम्ही आपल्या सर्वांना सांगितलं होतं की सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सगळ्यांना आश्वस्त केलं होतं की सरसकट आपण सगळ्यांना मदत देण्याचं काम त्या काळात आपण करणार आहोत. आणि त्या दरम्यान तहसीलदार साहेब आहेत, एस डी एम साहेब, आता त्यांनी म्हणल्याप्रमाणे त्यांचे सर्व मंडळ अधिकारी असतील, तलाठी, सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन पंचनामे आपल्या त्या त्या ठिकाणी व्यवस्थित करून घेण्याचं काम केलं आहे आणि जास्तीत जास्त स्वरूपामध्ये आपल्याला मदत देण्याचं काम आज आपण या माध्यमातून आज आपण ज्यांच्या घरामध्ये नुकसान आहे, दुकानामध्ये पाणी प्रचंड याच्यामध्ये आपण बघितले त्या काळामध्ये, आणि आज त्या स्वरूपामध्ये आपण सगळ्यांना मदत शासनाच्या वतीने करत आहोत. हे सर्व करत असताना खऱ्या अर्थानं आपण प्रशासनाचे खऱ्या अर्थानं एवढा मोठा संकट समय त्यांचे आपण आभार व्यक्त केलं पाहिजे, एस डी एम साहेब, तहसीलदार साहेबांचं आणि त्यांच्या समेत जे सर्व तलाठी आणि ग्रामसेवक आणि मंडळ अधिकारी असतील यांनी खूप प्रचंड मेहनत घेऊन आता याच्यामध्ये ज्यांची ज्यांची नावं आहेत, ज्यांची नसतील तरी मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की आपण त्यांनाही मदत देण्याचं काम करतोय शासनाच्या वतीने. त्यामुळे आपण असं समजू नका की आज वाटप झालं म्हणजे आमची काही नावं नाहीत, कारण तहसीलदार साहेब, एस डी एम साहेबांनी आता म्हणल्याप्रमाणे त्यांचीही नावं याच्यामध्ये आपल्याला आहेत आणि यादीनुसार आपण सगळ्यांना मदत देण्याचं काम करतोय करणार आहोत. आणि मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून महायुती सरकार आपल्या पाठीवर खंबीरपणे उभं आहे आणि फार प्रचंड नुकसान, मला वाटतं एवढा प्रचंड मोठा पाऊस कधी झाला नाही. जो चार महिन्यामध्ये पाऊस पडायचा तो महिनाभरामध्येच मिलीमीटरचा एवढा मोठा पाऊस झाला. आता या या सगळ्या संकट समय आपण सगळ्यांनी एकमेकांना धीर देऊन आपण शासनाच्या वतीने मदत देण्याचं काम करत आहोत. मी आपल्या सगळ्यांना, मी खऱ्या अर्थानं भाषण करायचं आमचा इच्छा नव्हतं, पण आता या संकट समय आपल्याला मदत देण्याचं काम आपण करतोय. आपल्यासोबत आम्ही खंबीरपणे आपल्या सगळ्यांसोबत आम्ही उभं राहतोय. आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्यांनी एकतीस हजार कोटीचा पॅकेज जाहीर केलं आहे. मला वाटतं याच्यापूर्वीही आपण अनेक सरकार बघितलं, आपण अनेक मुख्यमंत्र्यांचं काम बघितलं आहे, पण एवढं संवेदनशील मुख्यमंत्री महाराष्ट्राला मला वाटतं आतापर्यंत आपण कधी बघितलं नाही की त्यांनी जे शब्द दिला होता की आम्ही सरसगट सगळ्यांना मदत देऊ. मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की दीपावलीच्या पूर्वी किंवा दीपावलीच्या नंतर प्रत्येकांच्या खात्यामध्ये आपल्याला जे काही नुकसान झालेलं आहे, जे शेतामध्ये प्रचंड नुकसान झालं आहे, या संदर्भामध्येही मोठी मदत आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं सरकार आपल्या पाठीशी आहे. आपण एकमेकांना सोबत घेऊन याच्या समय आपण पुढे जाऊया असं विनंती करतो. आणि एस डी एम सी तहसीलदार साहेबांचे आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा आपण आभार व्यक्त करूया. मंडळ अधिकारी असतील, तलाठी आहेत, त्यांनीही खूप प्रचंड या ह्याच्यामध्ये त्यांच्यावरती फार मोठं बर्डन होतं. आपण सगळ्यांना वाटायचं की बाबा माझं पंचनामा व्हावं, माझं आमचं काही नुकसान याच्यामध्ये नाही व्हावं, त्यांच्याही फार मोठं आपल्याला सहकार्य लाभत आहे. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.